Ahilyanagar जिल्ह्यात शासनाच्या पाचशे एकर जमिनीवर बिबट्यांसाठी संरक्षित क्षेत्र उभारणार अशी ग्वाही मंत्री यादव यांनी खासदार लंके यांना दिली आहे. शासनाच्या पाचशे एकर जमिनीवर तटबंदी करून बिबट्यांसाठी संरक्षित क्षेत्र उभं केलं जाईल आणि मानवी वस्त्यांमध्ये आढळणारे बिबटे हे त्या क्षेत्रात सोडण्यात येतील अशी ग्वाही केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांनी अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके यांना दिली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातील बिबट्यांची वाढती संख्या आणि माणसांवर होणारे वारंवार हल्ले यावर उपाययोजना करण्याची मागणी खासदार निलेश लंके यांनी केंद्रीय वनमंत्री भूपेंद्र यादव यांच्याकडे केल्यानंतर त्यांनी संरक्षित क्षेत्र उभारण्याची ग्वाही दिली. यावेळी खासदार लंके यांनी मंत्री यादव यांना निवेदन दिलंय. त्यात म्हटलंय की सह्याद्री पर्वत रांगेत तसेच maharashtraच्या अन्य पठारी आणि पर्वतीय भागांमध्ये बिबट्यांची संख्या झपाट्यानं वाढत असून ते नरभक्षक होत आहेत. त्यातून वन्यजीव आणि मनुष्यांमध्ये संघर्ष होतोय. वन्य प्राण्यांकडून शेतात काम करणारे शेतकरी तसेच जंगल क्षेत्रात राहणारे आदिवासी नागरिक यांना मारण्याच्या घटनांमध्ये मोठी वाढ होताना दिसून येते. अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघात ऊस शेतीचं क्षेत्र अधिक आहे. येथे बिबट्यांना लपण्यासाठी तसेच प्रजननासाठी सुरक्षित आहे. त्यातून बिबट्यांची संख्या झपाट्यानं वाढतीये. त्यासाठी बिबट्याची नसबंदी करण्याबाबत योजना राबवावी. त्यातून बिबट्यांची संख्या नियंत्रित ठेवण्यास मदत होऊन मानव आणि वन्यजीवांमधील संघर्षही कमी होऊ शकेल. तसेच जीवन आणि मालमत्तेचंही नुकसान होणार नाही असा विश्वास खासदार लंके यांनी निवेदनातून व्यक्त केलाय. Bureau report, news today twenty four.